जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 जानेवारी इसवी सन 1641 शहाजीराजांचे कोंडदेवांना पत्र. शहाजीराजांना सुनमुख पाहण्याची उत्सुकता वाटली असणे स्वाभाविक आहे. पत्नीची व शिवबाराजाची भेट होऊनही एक वर्ष झाले होते. शिवाय शिवबाराजे जिजाऊसाहेब यांचा व शंभूराजांच्याही भेट बरेच दिवसात झालेली नव्हती. कर्नाटकचा नवा मुलूखही त्यांनी पाहिलेला नव्हता. त्यामुळे शहाजीराजांनी दादोजींना पत्र पाठवून त्यांना बंगळुरास बोलावून घेतले. बंगळुरात जाण्यापूर्वी दादोजींचा इकडील उल्लेख असलेला शेवटचा महजर 14 जानेवारी 1641 या तारखेचा आहे व यापुढील एकदम 30 मे 1642चा आहे. बंगळुरास ही मंडळी निघाली ते समयास राजियास वर्षे 12 होती असे सभासद म्हणतो. हा उल्लेख अचूक आहे, कारण फेब्रुवारी 1641 मध्ये महाराजांना 12वे वर्ष लागते. म्हणजे फेब्रुवारीमध्ये महाराजांसह दादोजी कर्नाटकात रवाना झाले. दादोजींच्या अनुपस्थितीत पुणे प्रांत सिद्दी अंबर याकूत खानाकडे होता. 14 जानेवारी इसवी सन 1658, पौष वद्य पंचमी, शके 1569, संवत्सर हेमलंबी, वार गुरुवार. रघुनाथ पंत कोरडे काका तहाशी बोलणी करण्याकरिता औरंगजेबाकडे रवाना झाले. विजापूर दरबारात औरंग्याविरुद्ध गट तयार झाला होता आणि त्याचे पारडे जड होऊ लागले होते. म्हणून महाराजांनी संधी साधायचे ठरवले. जुन्या तहाच्या माध्यमातून पुन्हा मैत्रीचे संबंध प्रस्थापित व्हावेत असे महाराजांना वाटले. औरंग्याला सुद्धा शांतता हवी होती, कारण त्याचा डोळा दिल्ली तख्तावर होता. झाल्यास तख्तासाठी महाराजांची मदतच व्हावी, किमान महाराजांनी शांत राहावे हा हेतू मनी धरून औरंग्यानेही महाराजांचा अनुकूल प्रतिसाद दिला. त्यामुळे महाराज मोहिमेवरून राजगडी परत आले व त्यांनी रघुनाथ पंत काकांना औरंग्याशी बोलणी करण्याकरिता दिल्लीला रवाना केले. 14 जानेवारी इसवी सन 1681, माघ शुद्ध पंचमी, शके 1602, संवत्सर रौद्र, वार शुक्रवार. छत्रपती संभाजी महाराजांचे राज्याभिषेक विधी सुरू झाले. राजसिंहासन मोकळे ठेवल्याने राष्ट्रावर कोणतीही आपत्ती येऊ नये आणि जर झालेच तर ते संकट निवारणार्थ राजा या दृष्टीने शास्त्रार्थाने ही योजना होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणाच्या नंतर संभाजी महाराजांचे 18 जून इसवी सन 1680 किल्ले रायगडावर आगमन झाले. परिस्थिती थोडी निवळल्यानंतर सुमारे 6 महिन्यांनी थोड्या स्थिरस्थावरतेने नंतर सर्वानुमते युवराज संभाजी महाराजांना राज्याभिषेकाचा आग्रह धरण्यात आला व ते योग्य पाऊल देखील होते. त्यानुसार गागाभट्टांच्याकडून शास्त्र सिद्ध करून आणलेल्या पोथीप्रमाणे संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक विधींना सुरुवात झाली. त्यानुसार आजच्या दिवशी सर्व गडदेवतांचे पूजन केले. वास्तुपूजन, पुरंदर शांती करून व ऐंद्रिय शांती होम पार पाडले. युवराज म्हणून सुमारे 7 वर्षापूर्वी इसवी सन 1674ला संभाजी महाराजांनी आपल्या पित्याचा राज्याभिषेक सोहळा अनुभवला होता. आजच्या दिवशी त्यांच्या भावना काय असतील त्याची आज आपण केवळ कल्पनाच करू शकतो. 14 जानेवारी इसवी सन 1685, पौष वद्य चतुर्थी, शके 1606, संवत्सर रक्ताक्ष, वार बुधवार. शाबदी खान आला आणि पळाला सुद्धा. शाब्दी खान पुण्याहून दौड करून बोरघाटाने गागोलीस आला. हा खान आला आहे असे कळताच कवी कलशाने ससैन्य जाऊन निकराचा लढा देऊन शाब्दी खान यास पिटाळून लावले. 14 जानेवारी इसवी सन 1756, सुवर्णदुर्ग हाती आल्यामुळे समशेर बहादर आणि दिनकर महादेव यांनी रत्नागिरीच्या किल्ल्याला वेढा घातला. रामजी पंतांना या वेढ्यासाठीही विल्यमला विनवले. रामजी पंतांच्या पूर्वीच्या अनुभवावरून विल्यम मदत करणार नाही हे त्यांनी ताडलेच होते आणि तसेच झाले. हीच गत अंजनवेल आणि गोवळकोटच्या किल्ल्याच्या बाबतीतही झाली. अखेरीस हरी दामोदर आणि महिपतराव कवडे यांनी दिनांक 14 जानेवारी 1756 रोजी आंग्र्यांचा किल्लेदार मोत्याजी विचारे यांच्याकडून अंजनवेल जिंकून घेतला. गोवळकोटही या सुमारास काबीज झाला. या पाठोपाठ समशेर बहादरांनी 18 फेब्रुवारी रोजी रत्नदुर्गावरही निशाण लावले. 14 जानेवारी इसवी सन 1761, मराठा शौर्य दिन, पानिपतची तिसरी लढाई. हाच तो काळा दिवस ज्या दिवशी पानिपतावर मराठ्यांची एक संबंध पिढी शहीद झाली होती. सदाशिवराव पेशवे, विश्वासराव, जनकोजी शिंदे, यशवंतराव पवार, तुकोजी शिंदे, समशेर बहादर, इब्राहिम खान यांच्यासारखे असंख्य शूरवीर योद्धे शहीद झाले. 14 जानेवारी 1761 हे भारताच्या इतिहासातील एक स्मरणीय आणि असामान्य वळण आहे. मराठा आणि अफगाणी सैन्यादरम्यान पानिपतच्या तिसऱ्या लढतीत त्या दिवशी झालेला रक्तपात एवढा होता की जगात कोठेही इतकी मनुष्यहानी एका दिवसात झाली नसावी. पानिपत ही भारतासाठी दिशादर्शक घटना होती. जर मराठे जिंकले असते तर ना इंग्रज बळावले असते किंवा ना हैदर अलीचा उदय झाला असता. कदाचित दिल्लीवर त्याच वेळी मराठ्यांचा भगवा झेंडा फडकला असता. पण असे घडले नाही. पानिपतच्या लढाईमुळे मराठी माणसात न्यूनगंड निर्माण न होता तो मराठी अस्मितेचा उच्चांक ठरला पाहिजे. तो मराठी जनतेसाठी ऊर्जेचा, स्फूर्तीचा, निस्वार्थी देशभक्तीचा एक स्रोत व्हायला हवा. प्रत्यक्ष रणांगणात ठार झालेल्या अफगाणी शिपायांची संख्या कामी आलेल्या मराठ्यांच्या दीडपट होती. हा एकमेव घटक मराठा शूरत्वाची आणि मोडेन पण वाकणार नाही या बाण्याची ग्वाही देतो.
पानिपत युद्ध मराठ्यांच्या पराभवाचे नसून शौर्याचे प्रतीक आहे. मराठ्यांनी दिलेल्या शब्दासाठी आणि राष्ट्ररक्षणासाठी एकाकी लढताना कशी झुंज दिली त्याचे ते उदाहरण आहे. बचेंगे ते और लढेंगे असे म्हणणारे दत्ताजी शिंदे पानिपत युद्धाच्या आधी शहीद झाले, पण त्या वाक्यातून छत्रपतींचे स्वराज्य राखण्यावेळीचे सूत्र मात्र दिसून येते. पानिपत 1761 मध्ये श्री शेजवलकर लिहितात की पानिपतच्या युद्धामुळे सिद्ध झालेली महत्त्वाची गोष्ट ही की मराठे हिंदुस्थानाचे राज्यकर्ते म्हणून वागत होते, केवळ लुटारू म्हणून दुसऱ्या लुटारूंशी लढले नाहीत. हिंदुस्थानात सत्ताधीश कोणी व्हावयाचे याबद्दल वाद असो, पण हे राज्य हिंदी रहिवाशांचे असले पाहिजे व तेच येथील राज्यकर्ते राहिले पाहिजेत या तत्वासाठी मराठी पानिपतास लढले होते. गोविंदाग्रज पानिपत संग्रामाचे वर्णन करताना म्हणतात की कौरव पांडव संगर तांडव द्वापार काली होयती, तसे मराठे गील साचे कलित लढले पानिपती. पानिपत युद्धात लाख बांगडी फुटली, 2 मोती गळाले, 27 मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणना नाही. तरी पानिपतचे युद्ध मराठे राष्ट्ररक्षणासाठी लढले हे महत्त्वाचे आहे. मराठ्यांनी अब्दालीला असा तडाखा दिला की परत त्याने दिल्लीकडे पाहण्याचे कधी धाडस केले नाही. 14 जानेवारी इसवी सन 1811 या दिवशी सवाई माधवरावांच्या पत्नी यशोदाबाई या आजारपणात रायगडावर मृत्यू पावल्या. त्यांची क्रिया वेदमूर्ती चिंतामण दीक्षित कर्वे उपाध्ये यांनी पुण्यास केली. दहन रायगडावर झाले. अस्थी काढून पुण्यास नेल्या. अस्थी नेण्यास भास्कर दीक्षित कर्वे उपाध्ये व बाळाजी मल्हार बापट यांस पाठवले होते. 2 ब्राह्मणांनी अस्थी वाहून पुण्यास आणल्या. पुण्याला ओंकारेश्वराच्या मंदिराजवळ त्यांच्या अस्थी पुरण्यात आल्या. 7वे दिवशी अस्थीस मंत्राग्नी पुणे येथे झाला व त्या दिवसापासून पुण्यास क्रिया सुरू झाली. संबंध वर्षाचा याबाबतचा खर्च 33,053 रुपये इतका झाला. अखेरच्या वैभवशाली पेशव्याची दुर्दैवी भार्या अशा तऱ्हेने मराठ्यांच्या प्रसिद्ध राजधानीत नजरकैदेत मृत्यू पावली होती.